नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सावता काळे, कृषी पदवीधर. ऊस प्लस गोबी या वर्षीचा आपला प्रयोग सक्सेसफुल ठरला आहे आणि बऱ्यापैकी चांगलं उत्पन्न आपल्याला, म्हणजे आंतरपीक म्हणून जेवढं उत्पन्नाची अपेक्षा होती तेवढं उत्पन्न आपल्याला यावर्षी गोबी या पिकातून निघलेलं आहे. उत्पन्नापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपली ही 1 सप्टेंबरची लागवड आहे. 1 सप्टेंबरची लागवड केल्यानंतर 10 दिवसानं अतिवृष्टी पाऊस चालू झाला आणि पाऊस चालू झाल्यानंतर ऊस उगतो का नाही उगतो याचीच पंचायती लागली होती. पण गोबी या पिकामुळं काय झालं की जे सरीवर आपलं गोबीचं पीक होतं, आता हे बघा, ह्या गोबीच्या मुळे आहेत, हे बघा, ह्या मुळ्यामुळं काय झालं की ह्या बोंड्यात पूर्ण मुळ्या आहेत आणि ह्या मुळ्यामुळं ही जी माती ही खाली नाही आली. जर गोबी नसती तर 100% सरी सपाट झालेली तुम्हाला दिसली असती. आणि सगळ्या बेडमध्ये पूर्ण मुळ्या असल्यामुळं जमीन लवकर वापशावर आली, म्हणजे गोबीनं ते पाणी ओढलं फास्ट आणि त्याच्यानंतर इकडं ऊसाला त्या जास्त पाणी जरी झालं तरी गोबी ते ओढायचं, म्हणजे वापसा कंडिशन लवकर यायची. त्यामुळं हा ऊस आज चांगल्या कंडिशनला दिसत आहे. तिसरी गोष्ट म्हणजे गोबीचं जे पालापाचोळा आहे आपण हिरवळीचं खत म्हणून याचा उपयोग करणार आहे. नक्कीच यावर्षी आपण केलेला प्रयोग आपला सक्सेसफुल झाला असं म्हणायला काही हरकत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. या ऊसाला एक बेसल डोस झालेला आहे. आज जवळपास 1 महिना 3 दिवस पूर्ण झालेले आहेत. आज 3 ऑक्टोबर आहे, तर आता दुसरा डोस पण याला लगेच येईल आणि ड्रिचिंग पण आत्ताशिक म्हणजे जे रान आहे हे आत्ताशिक हाडका लागलं. हे बघा, आत्ताशिक या भेगा पडलेल्या आहेत. ऊस पाऊस उघडून आता जवळपास 3 दिवस झालेले आहेत. आता दुसरा डोस आणि आळवणी काय करायची ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.